साहेब, आमचा बैल वारला, आम्ही गरीब माणसं आहे, आमच्या काही मदत करा आम्हाला. तहसीलदार साहेब, आम्ही ढोरावासराचं करतो, पण आम्हाला आता कानकोच झालं. आम-
मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील पूर्णा नदीच्या कुशीत वसलेलं धानोरा गाव याच्या शेती शेतकऱ्याच्या बांधावर लग दैनिक लोकफनची टीम पोहोचलेली आहे. आपल्यासोबत आहे एक वृद्ध आई, अ, एक शेतकरी हे हवालदिल आहे. यांच्याकडं जाणून घेऊया, लंपीच्या आजाराने यांचं बैल दगावलेला आहे. आई, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आई नमस्कार, आपलं स्वागत आहे. आई बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, आमचा बैल वारला, आम्ही गरीब माणसं आहे, आमच्या काही मदत करा आम्हाला, भरून द्या पैसे आमचे काही बैलाचे.
बरं. बरं. तहसीलदार
अरे तहसीलदार साहेब, आम्ही ढोरावासराचं करतो, पण आम्हाला आता कानकोच झालं, आमची एवढी नुकसान झाली.
पहिले ओला दुष्काळ.
प- धु- वल्ला दुष्काळात आली दृष्टी होती बैलाला, अं, लेंप लय पैसे लावले आम्ही आम्ही बैलाला, तिला लंपी व्हायला होती बैलाला, त्याला लय पैसे लावले साहेब आम्ही.
डो- ढोर डॉक्टर येऊन गेला का आई?
हा, ढोर डॉक्टर येऊन गेले, डॉक्टर साहेबां गंजन चार पाच वेळेस आले, त्यांना दावलं लावलं, त्याला औषध दिलं, पण मग त्याला असं झालं. आता आमची एवढी नुकसान भरपाई करून द्या साहेब तुम्ही, आम्ही गरीब माणसं आहे.
आता चाळीस हजाराचा बैल वारला.
चाळीस हजाराचा बैल, बेचाळीस हजाराचा बैल आमचा आवताचा बैल वारला, आवताला चालू आता.
बर.
आता पेरणी करणे आम्हाला, रब्बीची पेरणी करणे, आता बैल नाही आमच्या कुट्यावर साहेब.
रब्बीची पेरणी. ही होती आई आपली धानोरा शेनपाडा आई काकडे. आणि मी पुन्हा येईल. आपलं गोरगरिबाचं चॅनल पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.